हॅलो व्ह्युअर्स, आज आपण सरळ सेवा भरती बद्दल हा जो जी आर आहे महत्त्वाचा, या जी आरमध्ये सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. हा शंभर पानाचा जी आर आहे. पंधरा मे दोन हजार तेवीसला हा जी आर प्रसिद्ध झाला होता. तुम्हाला सरळ सेवा भरतीमधील पदांच्या पात्रतेविषयी, अनुभवविषयी आणि अजून काही प्रश्नांविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर हा जी आर तुम्ही वाचू शकता. यामध्ये तुम्हाला सर्व माहिती आहे. आपण या जी आरमध्ये काय बघणार आहोत, तर आता अशी एक बातमी येत आहे की आरोग्य सेवक पन्नास टक्के यांना नेमणुकीसाठी प्राधान्य देण्यात येणार आहे आणि आरोग्य सेवक चाळीस टक्के यांच्या जागी. तर ही जी बातमी आहे ही खरी असू शकते का, हा जी आर पाहिल्यावर आपल्याला कळून जाते. हा पाहिजे सतरा पॉईंट दोन शून्य हा मुद्दा आहे, याच्यामध्ये दिलेला आहे. जाहिरातीमध्ये दर्शवलेल्या पदसंख्येत कमी जास्त बदल होण्याची शक्यता आहे, त्याबाबत अर्जदार उमेदवाराला कोणताही दावा करता येणार नाही. परीक्षेचा प्रकार, पदांची संख्या, समांतर आरक्षण यात बदल करणे, परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अंशतः बदल करणे इत्यादी बाबतचे सर्व अधिकार हे जिल्हा निवड समिती स्वतःकडे राखून ठेवत आहे. याबाबत कोणालाही कोणत्याही प्रकारचा दावा सांगता येणार नाही अथवा न्यायालयात दाद मागता येणार नाही. म्हणजे याचा अर्थ जर पन्नास टक्के आरोग्यसेवक यांना प्राधान्य द्यायचं असेल तर जिल्हा निवड समितीकडं तसे अधिकार आहेत, त्यामुळे असं होऊच शकत नाही हे काही सांगता येणार नाही. काही अपडेट याविषयी असेल तर आपल्या चॅनलवर टाकण्यात येईलच. हे पहा, इथे पेज नंबर एकोणपन्नासवर परिशिष्ट ब मध्ये अनुसूचित क्षेत्राबाहेरील बिगर पेसा व अनुसूचित क्षेत्रामधील पेसा पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. आरोग्य पर्यवेक्षकसाठी तुम्ही इथे पाहू शकता काय आहे, तर आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केसाठी काय पाहू शकता इथे, तसंच आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्केसाठी पाहू शकता. आता काही जणांना माहीतच नाही, आरोग्यसेवक पन्नास टक्केसाठी राष्ट्रीय मलेरिया विरोध कार्यक्रमाअंतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून नव्वद दिवसाचा अनुभव, ही अट खूप जणांना माहीत नाही आहे, तर तुम्हाला नव्वद दिवसाचा अनुभव पाहिजे आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्केसाठी.
बाकी आरोग्यसेवक महिला इथं पाहू शकता, औषध निर्माण अधिकारी पाहू शकता, कंत्राटी ग्रामसेवक पाहू शकता. बाकीसुद्धा इथे पदं दिलेली आहेत, त्या त्या पदाचं तुम्ही तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे तुम्हाला किंवा भरलेला आहे त्यासाठी तुम्ही पाहू शकता. तर या जी आरची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, डाउनलोड करून तुमच्याकडे ठेवा. हा जी आर खूपच महत्त्वाचा आहे. आणि दुसरा आजचा अपडेट आहे जिल्हा परिषद नागपूरबाबत. पदाचं नाव आहे आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के. परीक्षा झाली होती तेरा जून दोन हजार चोवीसला. मूळ दस्तावेज पडताळणीसाठी पात्र उमेदवाराची यादी इथे दिलेली आहे. तुमचं नाव यादीमध्ये आहे का पाहून घ्या. कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला सगळे तुमचे मूळ कागदपत्र आणि त्या मूळ कागदपत्रांच्या दोन साक्षांकित प्रती, दोन झेरॉक्स, दोन कॉपीज ह्या घेऊन जायच्या आहेत. कुठे तर आबासाहेब खेडकर सभागृह, जिल्हा परिषद नागपूर, जी पी ओ चौक, नवीन इमारत, रवी भवनच्या समोर, civil line, Nagpur, pin code चौवेचाळीस शून्य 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 एक येथे या ॲड्रेसवर. अनुक्रमांक ज्यांचा एक ते नव्वदमध्ये आहे सिरियल नंबर, त्यांनी वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहायचं आहे या पत्त्यावर. ज्यांचा अनुक्रमांक एक्क्याण्णव ते एकशे एक्क्याऐंशीमध्ये आहे त्यांनी एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सकाळी दहा वाजता या पत्त्यावर हजर राहायचं आहे. हा निकाल तुम्हाला, या निकालाची पी डी एफ तुम्हाला तुम्हाला माहीतच आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आशा करतो या व्हिडिओमुळे तुम्हाला फायदा होईल. All the best, thank you.